नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. आपण पाहू शकताय कशा प्रकारे जाम लागलेला आहे. नशीब आज जिओला नेटवर्क नाही आहे. संबंधित मोबाईल कंपन्यांना नेटवर्क नसल्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणाला कॉल कशा प्रकारे करावेत हे समजत नाही आहे. आपण पाहूयात या जामचं मुख्य ठिकाण कुठून सुरू होत आहे ते. नमस्कार, आपण आत्ता आलो आहोत खंबाटकी घाटामध्ये. अतिघाई संकटात नेही या ठिकाणी शिवशाही बसने जाम केलेला आहे. या ठिकाणी शिवशाही बस प्रथमतः छोट्या मोठ्या कार बंद पडलेल्या आहेत. हो, घेऊ दे का पुढं? अय, चालत जा आता. अहो, हिच्यात बसा की मागणं वर चढून. तुम्हाला पण राव, बंद करा, गाडी जातीये. काढतो काढतो राव मालक. Okay, done done.
ए पुढं पुढं, अरे पुढं वा, धडकल बिडकल गाडी एखादी. जान दे, जान दे, चल. या ठिकाणी शिवशाही बसमुळे हा घाट जाम झालेला आहे. शिवशाही बस लवकरात लवकर कचरा जमा कराव्यात, इतकी परिस्थिती आज भयानकतेने पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकताय, संध्याकाळची वेळ आहे, 6 वाजलेले आहेत. आज 18 तारीख आहे, वार शुक्रवार आहे. घाटातील ट्रॅफिक पाहू शकताय.
नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. रात्रीचे 8 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आज 18 तारीख आहे, वार शुक्रवार. आपण बघू शकताय कशा प्रकारे वाहतूक विस्कळीत करणारे वाहन टो करून काढण्याचा प्रयत्न चालू आहे. ए, लाईट लावा, लाईट लावा, लाईट लावा, लाईट, अहो लाईट लावा. आपण बघू शकताय शिवशाही बसला लालपरी बस ओढत आहे. ए इकडून जा की पलीकडून पळत. अशा रीतीने वाहतुकीची सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये कोणी या टर्नवरती येऊन जर बंद पडलं तर चला.
अशा रीतीने घाट जाममधून वाट काढताना पुणे कोल्हापूर बस.